मॅडम, माझी खूप इच्छा आहे की I T classes join करायची, पण माझे मुलगा आणि मुलगी म्हणते की मार्केट लो आहे.
अगदी करेक्ट. बघा कसं होतं, जर आपण I T पार्कमध्ये जरी एंट्री घेतली किंवा कुठेही आलो गेलो तरी ज्याला सक्सेस मिळत नाही तर तो हेच सांगणार ना की माझ्या फेल्युअरचं रिझन बाकी दुनिया आहे. तो असं नाही म्हणू शकत की माझ्यामध्ये काहीतरी फॉल्ट आहे. आय टीचं अगदी तसंच आहे. जर करेक्ट ठिकाणी करेक्ट पोझिशनसाठी जर करेक्ट ॲप्लिकेशन नाही गेलं तर ॲप्लिकेशन करणाऱ्याला असं वाटतं की यार माझ्यासाठी जॉब नाही आहे. आय टीचं मुळात नेमकं तेच लॉजिक आहे. जर तुम्ही करेक्ट ठिकाणी पोहोचत नसाल तर तुम्हाला I T job हा कधीच मिळणार नाही आणि मार्केट लो आहे हेच तुम्ही ऐकत बसाल. महत्त्वाची गोष्ट ही आहे की मार्केट डाऊन किंवा अप असं काही नसतं. मॅक्झिमम कंपन्या आहेत मेट्रो सिटीजमध्ये, त्या कंपन्यांमध्ये प्रॉपर ॲप्लिकेशन लिहिणं, तिथं प्रॉपर इंटरव्ह्यू देणं हे आपलं कर्तव्य आहे, हे आपलं काम आहे. असं जर असतं मार्केट लो तर मगरपट्टा सिटी म्हणा किंवा कुठली जी I T पार्कची जी मोठी सिटी आहे ती एवढं आता वर्क फ्रॉम ऑफिसमध्ये काम करू नसती शकली. त्यामुळे मार्केट लो वगैरे असं काहीच नाही आहे. मॅक्झिमम ओपनिंग्ज आहेत, लोक काम करतात, लोक काढूनही टाकले जातात, नवीन लोक भरलेही जातात. त्यामुळे करेक्ट ठिकाणी करेक्ट व्यक्तीला तुम्ही विचारा आणि तेव्हा कुठे तुम्हाला क्लॅरिफिकेशन मिळेल की मार्केट लो वगैरे असं काहीच नाही आहे. आपण करेक्ट स्किल घेऊन करेक्ट ठिकाणी पोहोचलं पाहिजे, हीच मेन गोष्ट आहे. त्यामुळं असं काहीच नाही आय टीमध्ये. जरी तुम्हाला अजून काही डाऊट्स वगैरे किंवा काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका.